भविष्य चांगल्या व्यक्तीच्या हातात देण्यासाठी सज्ज असलेली टीम कुठं आहे तर या लेडीज क्लबच्या माझ्या या सभागृहाच्या समोर आहे. सूरज भैया, तुम्ही मगा सांगत होता 5चा कार्यक्रम आहे. आकांक्षा दिदी, तू बोलत असताना, तुम्ही बोलत असताना जेव्हा हे सभागृह भरलेलं होतं, 5च्या कार्यक्रमाला तरुण तरुणीला बोलल्यावर 8:30 वाजल्यानंतर पिक्चर सुद्धा 3 तासात रिकामा होतो, पण माझे धाराशिवचे तरुण तरुणी अजूनही जागेवर हलले नाहीत. मला भैया आता सांगत होता, एक धाराशिव मध्ये एक टोळी आली आहे, ती टोळी कोपऱ्यातला फोटो काढते. महायुतीच्या संमेलनाला माणसंच नव्हती. महायुतीच्या संमेलनामध्ये हलगी वाजवणारा आमचाच मतदार होता. अरे बघया, आवाज झाला ना? झाला का नाही आवाज? हा आवाज कुणाचा आहे? हा आवाज महायुतीचा आहे. एकदा जोरदार टाळ्यामध्ये माझ्यासोबत घोषणा द्या. हा आवाज सर्वसामान्य तरुणाचा आहे. या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाचे अध्यक्ष राहुल लोणीकर, त्याचसोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे सूरजजी चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, शरण पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. मी इकडे बोलत असताना इकडे फटाक्याची आतिषबाजी होते आणि ही आतिषबाजी माझा धाराशिवचा मतदार, लोकसभेचा मतदार 4 तारखेच्या जूनच्या 4 तारखेला सबंध जिल्ह्यामध्ये करणार आहे. कारण गुलाल जर कोण उधळणार असाल तर गुलाल महायुतीचे तरुण तरुणी उधळणार आहेत. शरणभाई आवर्या, मी या निमित्तानं माझ्या तरुण सहकाऱ्याला, मैत्रिणीला आव्हान करतो की तुम्ही सजग व्हा. मी तुम्हाला आता सांगत होतो की हलगी वाजवणाऱ्याचा सत्कार महाराष्ट्राचा जाणता राजा करतो, ह्याच्यासारखं दुर्दैव कुणाचंच नाही. अरे तो हलगीवालाच ना, ही महायुतीची रॅली असो तो वाजविणार, महाविकास महाबकास आघाडीची रॅली असो तिथं वाजवणार, जिथं पैसे मिळतील तिथं वाजवणार. आणि त्याला तुम्ही काहीतरी मोडकं तोडकं करून तुम्ही म्हणता की बघा, मी या निमित्तानं या जिल्ह्यातील हे माझ्या समोर असलेले विरोधी पक्षाचे खासदार असतील, आमदार असतील आणि त्यांच्या बगल बच्चाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर पाहायचं असेल तर तरुण कुठे आहेत हे जाऊन पाहायचं असेल तर इकडे बघा, तरुणाची फौज आहे. येणाऱ्या काळात या धाराशिव जिल्ह्याचं नेतृत्व करणारी टीम कुठे आहे तर हे व्यासपीठावर आहे. माझा समोर निकिता असाल, हे प्रणव असाल, बाजीराव असाल किंवा वनवे असतील, हे वनवे फक्त आणि फक्त टू वे प्रेम करणारी माणसं नाहीत. ही वनवे एकतर्फी नरेंद्र मोदीवर प्रेम करणारी माणसं आहेत. या देशात सर्वप्रथम जर कुणावर प्रेम केलं जात असेल तर त्या नरेंद्र मोदीवर प्रेम केलं जातं, नरेंद्र मोदीच्या निष्ठेवर प्रेम केलं जातं, या देशावर प्रेम केलं जातं. माझ्या दादा शरण भैया फक्त 25च्या आतली तरुण आहेत हे. 21 ते म्हणजे 18 ते 25, फक्त 7 वर्षाच्या ब्रेक मधली माणसं आहेत, तरुण मुलं आहेत. कारण ही तरुण पहिलं मत कुणाला देणार आहेत? कुणाला देणार आहे तुम्ही तुमचं पहिलं मत? कुणाला देणार आहेत? कुणाला? मला जरा कमी ऐकू येतंय, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. आणि मी या निमित्तानं तुम्हाला आव्हान करतो, महाराष्ट्राच्या कुलस्वामिनीच्या तुळजा भवानीच्या या जिल्ह्यामध्ये आव्हान करतो, तुम्ही जेव्हा पहिलं मत देणार आहे त्यावेळेस दोन चित्र समोर ठेवा. एकीकडं राहुल गांधी, राहुल गांधी, मी नाही म्हणलो पप्पू, बार्शीकर म्हणले पप्पू. आणि या पप्पूचा माणूस धाराशिवमध्ये कोण आहे? काय कमी ऐकू येतंय, जरा जोरात सांगा. भंगार चोर. बस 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 बस, इतकी प्रसिद्धी देऊ नका. एकीकडे राहुल ओम प्रकाश राजे निंबाळकराला झालेलं प्रत्येक मत पप्पूला जाणार आहे, राहुल गांधीला जाणार आहे. आणि इकडं सौ अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांना पडलेलं प्रत्येक मत कुणाला जाणार आहे? कुणाला जाणार आहे? माझ्या भगिनीला विनंती आहे, कुणाला जाणार आहे?
मोदीला जाणार आहे. माझं पहिलं मत विकासाला, माझं पहिलं मत राष्ट्राला अर्पण करायचं असेल तर तुम्हाला अर्चना राणा जगजितसिंह पाटील या महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्यावं लागेल. निवडून देणार का? निवडून देणार? बार्शीकर निवडून देणार? जिकडं बार्शी तिकडं सरशी म्हणतात. देणार? मी काल येता येता एक व्हिडिओ बघत होतो, माझा 5511 चा व्हिडिओ. मी असं भाषण केलं की लावता, काही झालं की 5511. मी या निमित्तानं सर्व व्यासपीठावर आणि समोर असलेल्या माझ्या तरुण सहकार्याला सांगतो, हा भारतीय जनता पार्टीचा स्वयंसेवक असलेला कार्यकर्ता मागच्या 32 वर्षापासून भाजपसाठी काम करत असताना जेव्हा राणा दादा विरोधात होते त्यावेळेस प्रखर भाषणं केली. मान्य करतो मी भाषणं केली, परंतु राणा दादा जेव्हा भारतीय जनता पार्टीत आले तो भगवा त्यांनी खांद्यावर घेतला. हा नितीन काळे येणाऱ्या प्रत्येक काळात छातीचा कोट करून भाजप युतीच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला सहकार्य करणार आहे. त्याच्यामुळं माझ्या मनात काही नाही, परंतु ओम प्रकाश राजे निंबाळकर, तुम्ही मागच्या भाषणात बोलला होता. थोडा आवाज वाढवा,
शब्द देतो की किमान आगड सांगत नाही,
थोडा थोडा आवाज वाढवा.
शब्द देतो की किमान आगड सांगत नाही, 10 ते 15 हजार माझ्या तरुणाला रोजगार उपलब्ध होईल असा एक प्रकल्प ह्या भागात आणि तर 2024 ला तुमच्या पुढे मत मागायला येईल. हे माझं वचन आहे.
ओम प्रकाश राजे निंबाळकर 2019 ला तेव्हा या तरुणाचं मत तुम्ही मागत होतात, त्यावेळेस तुम्ही वचन दिलं होतं. काय वचन दिलं होतं? की मी 14 ते 15 हजार तरुणाला मी रोजगार देणारा व्यवसाय जर आणला नाही, उद्योग जर आणला नाही तर मी 2024 ला मतदार मागणार नाही. काय म्हणलं? मी उद्योग नाही आणला तर मी मतदान मागणार नाही. ओम प्रकाश राजे निंबाळकर, या 5 वर्षात तुम्ही काय धंदे आणले, काय उद्योग आणले आणि कोणत्या तोंडानं तुम्ही माझ्या तरुणाच्या समोर चाललात?
आता येणाऱ्या काळात जेव्हा जेव्हा हा महाबोगस आघाडीचा उमेदवार तुमच्या गावातील, वार्डातील, वस्तीतील, त्यावेळेस त्याला सांगा, तुझे उद्योग, तुझे धंदे, तुझी कमिशन खोरी, तुझी हप्तेखोरी, तुझी विंड चोरी आम्हाला माहिती आहे. आता तू आम्हाला मतदान मागू नको. प्राण जाय पण वचन न जाय म्हणणाऱ्या देशात एक उमेदवार वचन देतो, त्याच्या वचनावर विश्वास ठेवून लोक आणि नरेंद्र मोदीवर विश्वास ठेवून त्याला निवडून देतात. त्या नरेंद्र मोदीचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला परत लोकसभेत पाठवू नका, ही विनंती तुम्हाला करतो. उमरग्याला भाषण करताना म्हणले, शेतकऱ्याच्या धान्याला भाव पाहिजे असल तर एक मंत्र देतो, जय श्रीराम. सर्वसामान्य तरुणाला जर रोजगार पाहिजे असेल, नोकऱ्या पाहिजे असेल तर एक मंत्र देतो, बजरंग बली की जय. अरे महाराष्ट्र नाही, देशातल्या नाही, तमाम जगातल्या लोकांचा प्रभू रामचंद्र अस्तित्वाचा प्रश्न आहे, श्रद्धेचा प्रश्न आहे. 600 वर्ष लढा देऊन राम लल्लाची मूर्ती, प्रभू रामाची मूर्ती अयोध्येत भव्य मंदिर ज्या नरेंद्र मोदीनं केल्या, त्या प्रभू रामचंद्राचा तुम्ही अपमान करता, त्यांची चेष्टा करता, बजरंगाची चेष्टा करता. निलेश, बजरंग तुमच्या आमच्या श्रद्धेचा प्रश्न, अस्तित्वाचा प्रश्न, त्या बजरंगाची चेष्टा करता. मला या निमित्तानं माझ्या तरुण मित्रमैत्रिणीला, युवांना आव्हान करायचंय की अशा आपल्या श्रद्धास्थानाचं थट्टा करणाऱ्या खासदार म्हणून घेणाऱ्या व्यक्तीला लोकसभेत पाठवू नका. चला निश्चय करा, माझं मत पहिलं मत देशाला, माझं पहिलं मत मोदीला, हा संकल्प या युवा संमेलनाच्या माध्यमातून आपण करू, एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक विनंती करणार आहे, तुम्ही आव्हान दिलं, तुम्ही सांगत तसं मी संयोजकाला सांगणार आहे, युवा नेता मल्हार पाटलांनी भाषण करायला पाहिजे का? मी मगा सांगितलं ना, मला कधी कधी कमी ऐकू येते. करायला पाहिजे? सगळे मन लावून बसून ऐकणार, ऐकणार.
दादा, आता मी काही सांगणार नाही, तुम्ही इथून भाषण करा. बाहेर काही काही जण थांबलेत, आपलेच आहेत ना सगळे, आपलेच आहेत ना? मग आपले असते तर आज काय येत नाहीत? ए शिवा खारेमोरेवाला, नंतर खारेमोरे विक. चला दादांना विनंती.
आज आपल्या महायुती युवा संमेलनासाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व माझे तरुण सहकारी, इथं जमलेले सर्व लोक, आता मला एक कळत नाही, तिथं आनंददादा तिथं लोक उभे काय, जे उभे आहेत त्यांना मला विनंती आहे आपण बसून घ्या, बसून घ्या सगळे. बार्शीतले लोक कुठे आहेत आपले? कळंब, धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा. बरं, आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचंय का? ताईंना खासदार करायचंय? मग सर्वांनी आपले हात उचला, हात उचला, उभे राहा, उभे राहा, उभे राहून हात उचला, उभे राहून हात उचला. व्यासपीठावरील दोन्ही हात वर करा आणि प्रचंड आवाजामध्ये बोला, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय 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 भवानी. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील आयोजित आपल्या या युवा संमेलनाच्या कार्यक्रमासाठी मुलं, माझे सगळे मित्र, माझ्या भगिनी सगळ्या बसलेल्या आहेत नीट, पण माझे मित्र सारखं 5-5 मिनिटाला बाहेर चाललेत. मला कळतच नाही गणित काय चालू आहे. येऊन निवांत बसायचंय. तुमची इच्छा आहे का मल्हार पाटलानं ठोकावं? मग ठोकायचं असेल तर शिस्तीत बसा नीट सगळे. इथं शेजार शेजार कोण बसले? मनसे, बसा खाली.
माझे बंधू धनंजय भैया सावंत आलेले आहेत, शरण भैया पाटील आहेत, माझ्या भगिनी आकांक्षाताई आहेत, आपल्या प्रदेशाचे भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष राहुलजी लोणीकर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सूरजदादा कदम. आज हे एक दिवसामध्ये आपण आयोजित केलेलं हे संमेलन आहे. खरं म्हणजे माझ्या लहान भावाची खूप इच्छा होती ताई, भैया मी तुम्हाला त्याचा फोन पण आला होता की एक युवा संमेलन फक्त 18 ते 25 वयोगटातील माझ्या तरुण बांधव आणि माझ्या भगिनींचा असावा. हे 18 ते 25 वयोगटातील माझे सर्व बांधव आणि भगिनी हे येणाऱ्या काळामध्ये आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील निर्णायक असा निर्णय घेणार आहेत. 7 मेला होणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीसाठी 4 एप्रिलला महायुतीच्या वतीने अर्चनाताईंची उमेदवारी जाहीर झाली. बसून घ्या. नाही नाही बस, तुम्ही वर या, वर या, वर वर या, वर या, शहराध्यक्ष वर या. आणि म्हणून 4 एप्रिलला महायुतीची उमेदवारी जेव्हा जाहीर झाली तेव्हा मला अभिमान या गोष्टीचा आहे की भाजप असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, या सर्व नेते मंडळींनी वरिष्ठांनी घेतलेल्या ह्या निर्णयाचं मनापासून स्वागत केलं. प्रचाराचा काळ अतिशय लहान होता. मला आठवतं सूरज भैया, आपण पार्थ काकांबरोबर 3 दिवसाआधी का 4 दिवसाआधी भेटलो होतो आणि तेव्हा विषय हाच होता की आपल्याला महायुतीचा उमेदवार आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून पाठवायचा आहे. ह्याचे कारण अनेक आहेत, पण सर्वात महत्वाचं कारण हे आहे की नरेंद्रभाई मोदीजींचं नेतृत्व आपल्या देशामध्ये गेले 10-15 वर्ष सिद्ध झालेलं आहे.
2014 मध्ये पहिल्यांदा गुजरातचे मुख्यमंत्री असणारे आपले पंतप्रधान होते. पंतप्रधान यांनी निवडणूक लढवली, त्यांच्या नेतृत्वाखाली तेव्हाच्या NDA निवडणूक लढवली आणि प्रचंड असा विश्वास आपल्या देशातल्या जनतेचा कमवला. प्रचंड असं मताधिक्य देशातल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांना मिळाला. 2019 मध्ये पण त्याच विश्वासानं मायबाप जनतेनं त्यांना निवडून पाठवलं. आणि या दोन्ही निवडणुकींमध्ये आपल्या जिल्ह्यातील, आपल्या लोकसभा मतदारसंघातील माझा तरुण जो सहकारी आहे, माझा बांधव, माझी भगिनी, ह्यांचा मोलाचा वाटा राहिला. त्यांचा निर्णय, त्यांचं मतदान हे नरेंद्रभाई मोदींमुळे प्रभावित झालं. आणि ते का झालं? 1900 म्हणजे इंडिपेंडन्स नंतर, स्वातंत्र्यानंतर आपण काँग्रेसची राजवट बघितली आणि त्याच्यानंतर 2014 मध्ये एक सक्षम पर्याय म्हणून नरेंद्रभाई मोदी पुढे आले, सामोरे आले. 2014 मध्ये शिवसेनेचे उमेदवार निवडून आले, 2019 मध्ये निवडून आले आणि आज 2024 मध्ये महायुतीमध्ये नरेंद्रभाई मोदींची साथ ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आपल्या शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते मंडळींना मिळत आहे. आज खरं व्यासपीठावरील शरण भैया, मागच्या निवडणुकीमध्ये आपण दोघं एकत्र होतो. ते काँग्रेसमध्ये होते, मी राष्ट्रवादीत होतो. धनंजय भैया माझ्या विरोधात होते, सूरज महाराज विरोधात होते, आकांक्षाताई विरोधात होते. हे बेंबीपासून ओरडणारे माझे काका नितीन काळे साहेब हे तर विरोधातच होते. त्यांचं तर भाषण ते माझ्यावरच टीका करायचे, काळे साहेब. पण आपण हे का करायचो धनंजय भैया? आपल्याला नरेंद्रभाई मोदीजींना पंतप्रधान करायचं होतं. त्यांना राणा जगजितसिंह पाटीलांसारखे एक सक्षम, एक चांगले सुशिक्षित उमेदवार, ज्यांना काम करण्याची पद्धत माहिती, लोकांची जनसेवा करण्याची पद्धत माहिती, अशा नेत्याला पण नरेंद्रभाई मोदींना आम्हाला पंतप्रधान करायचंय, नरेंद्रभाई मोदींचं नेतृत्व आम्ही स्वीकारलेलं आहे, म्हणून त्यावेळेस 2019 ला पसंती दिली. पण या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये माझा आमच्या विरोधकांना एवढाच प्रश्न आहे की आपण आपल्या लोकसभा मतदारसंघामधील 5 विकासाचे कामं, ठळक कामं, हे उल्लेखनीय कामं आपण सांगावे. युवकांसाठी, युवतींसाठी केलेले 5 उल्लेखनीय कामं आपण सांगावे. सांगण्यासारखं काहीच नाहीये. आणि म्हणून खोटे चुकीचे आरोप करणे, लोकांची, मायबाप जनतेची दिशाभूल करणे आणि सहानुभूती मिळवून आपलं मत कमवण्याचा ह्यांचे प्रयत्न चालू आहेत. आता तुम्ही मला सांगा, हे सर्व आदरणीय नेते मंडळी, माझे सर्व सहकारी मित्र एकत्र आले, मग ह्यांचं म्हणणं आहे की हे बघा सगळे एकत्र आले आणि मी एकटा आहे. माझ्या विरोधकांना एवढंच म्हणणं आहे, इथं व्यासपीठावरील जमलेले सर्व नेते आणि गावागावामध्ये काम करणारा प्रत्येक महायुतीचा कार्यकर्ता हा विचारधारेशी जुडलेला आहे, हा एका नेतृत्वाशी जुडलेला आहे की आपल्याला या देशाचं नेतृत्व, आपल्या राज्याचं नेतृत्व कोणाच्या हातामध्ये द्यायचंय त्याचा दृढ निश्चय करून इथं बसलेले सर्व नेते मंडळी आणि गावागावामधले कार्यकर्ते हे काम करत आहेत. आज मला तुम्ही सांगा, बार्शी असेल, आता आज रणवीर भैया नाही आहेत कारण काय उद्या फडणवीस साहेबांची सभा आहे, पण बार्शी असेल, भूम परंडा वाशीमध्ये धनंजय भैया, कळंब धाराशिवमध्ये धनंजय भैया आणि सगळे नेते मंडळी आहेत. उमरगा लोहारामध्ये शरण भैया आहेत, आकांक्षा ताई आहेत, औशामध्ये माझे बंधू परीक्षित आहेत. गावागावामध्ये काम करणारा कार्यकर्ता आणि त्यांच्या सोबत एक असणारा सहकारी नेता मित्र आपल्याला मिळालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या जाहीरनामा आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आलेला आहे, भारतीय जनता पक्षाचा आलाय, शिवसेनेचा आलाय. जाहीरनामा आपल्याला विनंती आहे सर्वांनी, मी काल खूप खोलात वाचलं, प्रत्येक मुद्दा हा या मायबाप जनतेशी जुडलेला आहे. मायबाप जनतेशी जी नाळ आपली जुडलेली आहे त्याच्याशी प्रत्येक निर्णय जुळलेला आहे. युवक असतील, युवती असतील, त्यांच्या सोबत ते जुळलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की खूप गरजेचं हे आहे की आपल्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळामध्ये काय काय कामं होणार आहेत हे आपण सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे. धाराशिवमध्ये आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली कामं चालू आहेत. हे कामं, हे विकासाचे कामं, हे प्रगतीचे कामं, ऐका ऐका, माझ्या सर्व येणाऱ्या सहकाऱ्यांना विनंती आहे, आपण पुढे चालत कुठं बसणार आहात तो माझा प्रश्न आहे. म्हणून आपण तिथं ऐका,
माझी उमरगेकरांना विनंती आहे, आपण समोर न येता आपण त्या साईडला बसून घ्यावं.
आपण सगळ्यांनी कृपया बाजूला राईट साईडला बसायचं.
पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत साहेब असतील, आपल्या महायुतीतील पाचही विधानसभेचे आमदार असतील, 2 विधान परिषदेचे आमदार असतील, या गेल्या 16-18 महिन्याच्या महायुतीच्या सरकारमध्ये त्यांचं ध्येय धोरण काय राहिलेलं आहे की माझ्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जिथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळाचं सावट राहिलेलं आहे, या माझ्या जिल्ह्यामध्ये पाण्याचा स्रोत, पाण्याची मुबलक उपलब्धता करणे हा त्यांचा मुख्य ध्येय राहिलेला आहे. आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पश्चिम महाराष्ट्रातलं कृष्णेचं पाणी प्रचंड निधी खर्च करून आपल्या
मंगळसूत्र काय छान आहे ग, कुठून घेतलंस?
मलाबार मधून.
महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतात तिथे?
महाग नसतं.
नवरीचे सगळे दागिने सुद्धा मलबार मधून घेतलेत म्हणे. कुठून घेतलं? कुठून?
मलाबार गोल्ड अँड डायमंड्स मधून घेतलंय. इथे उत्तम.